नमस्कार, जय महाराष्ट्र. गेले अनेक दिवसांपासून म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक जेव्हापासून घोषित झाले, किंबहुना त्याच्याही आधीपासून एक वाद महाराष्ट्रात वारंवार जाणून बुजून निर्माण केला जात आहे की महानगरपालिकेचा महापौर कोण होईल, म्हणजे तो मराठी माणूस होईल की परप्रांतीय होईल. हा वाद जाणून बुजून सत्ताधाऱ्यांमार्फत, परप्रांतीयांमार्फत वारंवार निर्माण केला जातो. या वादावरती सत्ताधारी पक्षाने सुद्धा अनेक वेळेला मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा हिंदू होईल असेच घोषित केलेले होते. परंतु ऐन निवडणुकीच्या अगोदर सत्ताधाऱ्यांमार्फतसुद्धा मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा मराठी माणूस होईल हे त्यांना घोषित करावे लागले, कारण की महाराष्ट्रात असलेली मराठी जनता हे त्याच्यामागे सर्वस्वी कारण आहे. परंतु हे झाल्यानंतर मीरा भाईंदर मुंबई महानगरपालिकापासून जवळच ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गत असणारी महानगरपालिका, इथे कृपाशंकर सिंह नावाचा व्यक्ती येतो आणि हा वाद आणखी वाढवण्याच्या निमित्ताने तो असे बोलतो की मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर हा उत्तर भारतीय होईल म्हणून. तर तेव्हासुद्धा मराठी एकीकरण समितीने कृपाशंकर सिंह याच्या वक्तव्याला ठामपणे विरोध करून मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे, स्थानिक पक्षाकडे आणि भारतीय जनता पार्टीकडे ही विनंती केली होती की मीरा भाईंदर महानगरपालिकेचा महापौर हा कुणीही उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय न होता मराठी माणूसच झाला पाहिजे, कारण की महापौर हा शहराचा प्रथम नागरिक आहे आणि हे महाराष्ट्र राज्य जे स्थापन झाले आहे ते एकशे सात हुतात्म्यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्र राज्य स्थापन झालेले आहे. त्यामुळे येथील प्रत्येक शहराचा, फक्त मुंबई मीरा भाईंदरच नाही तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर हा मराठी माणूसच झाला पाहिजे अशी मराठी एकीकरण समितीची ठामपणे मागणी आहे. परंतु येथीलच एक भारतीय जनता पार्टीचे आमदार नरेंद्र मेहता यांनी महापौर पदासाठी आपल्याच घरातील उमेदवार त्यांची वहिनी डिंपल मेहता यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एकीकडे भाजप घराणेशाहीला विरोध करते, या घराणेशाहीला आम्ही कुठेही पाठिंबा देत नाही असे घोषित करते आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मेहता यांनी आपल्या वहिनीला उमेदवारी देऊन मराठी माणसांना डिवचण्यासाठी जो कट केलेला आहे याला मराठी एकीकरण समितीने ठामपणे विरोध केलेला आहे.
याच विरोधासाठी, हा विरोध दर्शवण्यासाठी, मराठी माणसाची एकजूट दाखवण्यासाठी आणि शहराचा प्रथम नागरिक महापौर हा मराठीच असला पाहिजे ह्या मागणीसाठी, ही मागणी महानगरपालिकेपर्यंत, भारतीय जनता पार्टी पक्षापर्यंत पोहोचवण्यासाठी उद्या तीन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता आपण सर्व भेटत आहोत मीरा भाईंदर पूर्व येथे. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम मराठी नागरिकांना हे आवाहन करतो की शहराचा प्रथम नागरिक हा मराठी असला पाहिजे, ही सत्ता मराठी माणसाकडे असली पाहिजे. या ही मागणी आपली सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे ही काळाची गरज बनली आहे. मागील वेळेस मराठी एकीकरण समितीने आणि मराठी नागरिकांनी जो मराठी मोर्चा मीरा भाईंदरमध्ये काढला होता त्याचा आवाज नरेंद्र मेहतापर्यंत पोहोचला नसेल किंवा आवाज पोहोचूनसुद्धा मराठी माणसाला डिवचण्यासाठी नरेंद्र मेहताला परप्रांतीय उमेदवार महापौर बनवायचा असेल तर त्या नरेंद्र मेहतांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही उद्या पुन्हा येतोय आमचा मराठी माणसांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मीरा भाईंदरमध्ये जनसमो जनसामान्य मोर्चाच्या निमित्ताने. तर सर्व नागरिकांनी उद्या सकाळी दहा वाजता मीरा भाईंदर येथे उपस्थित राहावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.